आजचे चालू घडामोडीवरील अतिशय महत्त्वाचे प्रश्न, पोलीस भरती, एम पी एस सी सर्वच स्पर्धा परीक्षांसाठी यावरती प्रश्न विचारले जातात. अतिशय कमी वेळामध्ये आपण हे प्रश्न घेत असतो, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर पाहूया वेळ न घालवता आजचा पहिला प्रश्न. कॉमनवेल्थ गेम्स फेडरेशनचे नवीन नाव काय ठेवले गेले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कॉमनवेल्थ स्पोर्ट. प्रश्न दोन, कोणत्या राज्यात सर्वोच्च न्यायालयाने अलीकडे झुडपांच्या जंगलांना वन जमीन म्हणून वर्गीकृत केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे महाराष्ट्र. प्रश्न तीन, Rising North East Investment Summit दोन हजार पंचवीसच्या उद्घाटन समारंभात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ईशान्येकडील प्रदेशाला कोणते नाव दिले? तर त्याचं योग्य उत्तर आहे अष्टलक्ष्मी. प्रश्न चार, अलीकडेच उसेन बोल्टची कोणत्या देशाच्या जागतिक पर्यटन राजदूत म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे जमैका. प्रश्न पाच, भारत सर्वात मोठी अर्थव्यवस्था क्रमवारीत कितव्या क्रमांकावर आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे चौथ्या क्रमांकावर. प्रश्न सहा, नीती आयोगाच्या दहाव्या गव्हर्नमेंट काउन्सिलची बैठक कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न सात, अलीकडेच शंभरवे ए टी पी टूर विजेतेपद जिंकणारा तिसरा टेनिस खेळाडू कोण बनला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे नोवाक जोकोविच. प्रश्न आठ, पहिले खेलो इंडिया बीच गेम्स दोन हजार पंचवीसचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मणिपूर राज्याने. प्रश्न नऊ, नुकतेच राष्ट्रीय दुहेरी स्क्वॅश चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसमध्ये मिश्र दुहेरीचे विजेतेपद कोणी जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे अनाहत सिंग आणि अभय सिंग यांनी. प्रश्न दहा, पंतप्रधान मोदी यांनी अलीकडेच देशातील पहिल्या शंभर टक्के नऊ हजार H P electric locomotive plant दाहीचे उद्घाटन कुठे केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे गुजरात राज्यामध्ये. प्रश्न अकरा, टी ई आर आयच्या सहाय्याने अलीकडेच पर्यावरण संरक्षक उपक्रम कोठे सुरू करण्यात आला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे दिल्ली येथे. प्रश्न बारा, अंडर नाईन्टीन साफ फुटबॉल स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकली आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे भारत देशाने. प्रश्न तेरा, बिहार राज्याचे राज्यपाल कोण आहेत? तर त्याचं योग्य उत्तर आहे आरिफ मोहम्मद खान. प्रश्न चौदा, जागतिक थायरॉइड दिन दोन हजार पंचवीस अलीकडेच कधी साजरा करण्यात आला? तर त्याचं योग्य उत्तर आहे पंचवीस मे. प्रश्न पंधरा, कोणत्या मंत्रालयाने शैक्षणिक संस्थांना तंबाखू आणि पदार्थ मुक्त करण्यासाठी देशव्यापी अंमलबजावणी मोहीम सुरू केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे शिक्षण मंत्रालय. प्रश्न सोळा, भारतातील पहिले ए आय आधारित नॉन इन्व्हेसिव्ह रक्त चाचणी उपकरण अलीकडेच कुठे लॉन्च करण्यात आले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे हैदराबाद राज्यामध्ये. प्रश्न सतरा, पंधराव्या हॉकी इंडिया सिनियर महिला राष्ट्रीय अजिंक्यपद स्पर्धा दोन हजार पंचवीस कोणी जिंकला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे झारखंडने. प्रश्न अठरा, कोणत्या संस्थेने अलीकडेच जगातील पहिला प्राणी आरोग्य स्थिती अहवाल प्रसिद्ध केला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे डब्ल्यू एच ओने, म्हणजेच वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनने. प्रश्न एकोणीस, नुकतेच महिलांच्या शंभर मीटर एअर पिस्तूल स्पर्धेत कोणी सुवर्णपदक जिंकले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे कनक यांनी. प्रश्न वीस, दोन हजार पंचवीसमध्ये किती संसद सदस्यांना संसद रत्न पुरस्कार मिळाला आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सतरा सदस्यांना. त्यातील महाराष्ट्रातील सात खासदार होते. प्रश्न एकवीस, अलीकडेच बातम्यांमध्ये आलेले क्राफ्टेड फायबर्स कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सिक्कीम राज्याशी. प्रश्न बावीस, जमालपूर रेल्वे कार्यशाळेत कोणत्या राज्यात स्थापन होणाऱ्या नवीन वॅगन ओव्हरहॉलिंग युनिटची पायाभरणी रेल्वे मंत्र्यांनी केली? तर त्याचं योग्य उत्तर आहे बिहार. प्रश्न तेवीस, कोणत्या देशाने अलीकडेच टुरिझिया जागतिक पर्यटन व्यासपीठाचे अनावरण केले आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे सौदी अरब. प्रश्न चोवीस, नवी दिल्ली येथे विंग्स इंडिया दोन हजार सव्वीसच्या कर्टन रेझर कार्यक्रमाचे उद्घाटन कोणी केले? तर त्याचं योग्य उत्तर आहे राम मोहन नायडू. प्रश्न पंचवीस, एक राष्ट्र एक अभियान आणि प्लास्टिक प्रदूषण मोहीम कोणत्या प्रमुख उपक्रमांशी सुसंगत आहे? तर त्याचं योग्य उत्तर आहे मिशन लाईफ. असेच रोजचे चालू घडामोडी अतिशय कमी वेळेत पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.